प्लॅनिंग झालं सडनली की जायचं फिरायला, सो मी चालली. आणि ही बघू शकताय माझं सगळं लगेज वगैरे पॅक आहे, जास्त नाही घेतलंय बट खूप जास्तच आहे तसं म्हटलं तर. आणि आता छान फिरणार आहे दोन दिवस, तर आम्ही खूप एन्जॉय झालेला आहे बघू शकता, कारण की मी पूर्ण पॅकमध्ये आहे, म्हणजे सगळं सेफ्टी आहे, कारण की आता ऊन आहे, एक तर अकरा अकराची साडे अकराची वेळ आहे आणि ऊन खूप बाहेर आहे, त्याच्यामुळे पूर्ण सेफ्टीमध्ये मी नेहमीच असते. ऊन खूप लागणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी माझ्या स्किनच्या बाबतीमध्ये खूप जास्त केअरफुल असते, बट ठीक आहे. <laughs> सो भेटू आपण तिकडे गावी गेल्यानंतर आणि मी तुम्हाला गावचा क्लायमेट दाखवणार आहे. म्हणजे मला तिकडचा क्लायमेट खूप आवडतो. तुम्ही आता लास्ट टाईम माझ्या व्लॉग्समध्ये पाहिलेलंच आहे, मी जिथे माझ्या स्कूलला गेले होते ना तिथलंच ते गाव आहे कोशिंबळे म्हणून पुढचं, तिथे मी गेले नव्हते, त्या व्लॉगमध्ये तो गाव नाही दाखवला आहे कारण तिथे मी गेले नव्हते, बट आज मी तिकडे सुद्धा जाणार आहे आणि तिथला क्लायमेट मी तुम्हाला दाखवणार आहे. So bye. हे माझं कॉलेज आहे, ग गबावडियर कॉलेज, बघू शकताय तुम्ही, जी बी वडेर कॉलेज पाली. इथे माझं अकरावी बारावीचं शिक्षण झालेलं आहे. यार गेले नाही कधी, कधी कॉलेजमध्ये गेलेच नाही नंतर, पण आज आली आहे तर बाहेरून दाखवते तुम्हाला. हे कॉलेज आहे माझं. त्यांची पण आता हीच कंडिशन झाली ग, गावात कोण नाही राहत. कोशिंबळे कोशिंबळे हो होता तेव्हा इथेच तिथेच मांडव घातलेला, एकदा मी आलेलो पण होता. आता गावाकडचं घर भारी वाटतं ना एकदम. इथे चूल होती ती मस्त होती ना पण आपली.
हम्म. इकडे काढली ना चूल.
हा बेस बा बोला.
चपाती पण आहे, फ्लावर मटरची भाजी आहे.
हम्म जेवण, भूक लागली आहे खूप. कुठे आहे ती मांजर? कुठल्या प्रकारचा आवाज आहे? <laughs> ये
हिचीच ग, हिचीच माझ्या पिल्लं खाल्ली.
हिचीच खाल्ली काय?
हो.
आवाजच नाहीये तिला, म्यूट म्यूट पोझिशनला ओरडते. <laughs> हाय हाय थोडं थोडं आहे. <laughs>
अरे इथे ब- इथेच बस.
तुम्ही काय करताय? कोणाच्या फोनवर मम्मी बघताय कार्यक्रम?
तो मी तिला मोबाईल दिलाय. हो.
<laughs>
हा, हे मांजर घेते. लोणचं होतं ना ग मम्मी?
गावाकडचं जेवण खूप भारी असतं आणि विथ माऊ.
नाही काय?
ये ये. Hello everyone, good evening. आणि आम्ही उन्हातून खूप आलो होतो तर खूप कंटाळलो होतो अँड आल्यानंतर झोपलो, थोडा गॉसिप्स केलं आणि तुम्हाला माहिती आहे मुलींचा फेवरेट टॉपिक असतो गॉसिप्स करणं. सो गॉसिप्स वगैरे करून झालं आणि आता इव्हिनिंग झालेली आहे आणि आता आम्ही दोघीजणी चाललो आहे बाहेर फिरण्यासाठी. बघू शकता गावाकडचा क्लायमॅट किती छान असतो, म्हणजे तिच्या घराच्या बॅकग्राऊंडलाच हे डिरेक्टली पूर्ण क्लायमॅट आहे, बघू शकताय. ये ये म्हणे ये.
मामा
आलाय वाटतं.
कुठे आहेस? इथे चालू आहे गाडीला. मोनिका आहे, मी आहे.
मामाला बोलव घरी नंतर, इकडेच जायचं ना खाली पण. गावाकडचं भारी वाटतं ना एकदम क्लायमेट, तिथेच आहे ना.
मस्त आहे. तिकडचं आता ते आता हे गेलंय म्हणून एकदम भारी. भारी आहे ना? काय करते? हा त्या झाली ती नाही आलो तेव्हा तिथं दोनदा ती गेली माझी अशी पायाच्या खाली.
<laughs> नाही वाटते ती ती पुढचा पोर्शन जास्त आहे ना तिचा.
अशी मी टेकाय गेलो.
हॅलो गाईज, तर बघा क्लायमेट गावाकडचा खूप छान असतो अँड तुम्हाला माहिती आहे मला स्पेशली ही गावाकडचे क्लायमेट्स खूप जास्त आवडतात अँड भारी वाटतंय. शांत आहे खूप इकडे, इकडे खूप जास्त पब्लिक वगैरे पण नाही आहे गावी, इकडे कोणी नसतं, आता गावी कोणी जास्त नाही राहत त्याच्यामुळे जास्त पब्लिक पण नाही आहे. अँड आता आम्ही आलो इकडे ब्रिजवर जाण्यासाठी, म्हणजे व्हिडिओ शूटसाठी आता आलो आहे तर काहीतरी शूट वगैरे पण केलं पाहिजे यार गावाकडचा क्लायमेट. सो त्याच्यामुळे आम्ही शूटसाठी आता आलो इथे. अँड he मी गावकी गोळीसारखी छानपैकी ड्रेस घातलेला आहे जस्ट because मी गावकी गोळी वाटली पाहिजे, that's why.
मिळत
दर्याचा ती स्मशानभूमी आहे,
हो
मग इकडे स्मशानभूमीला होतात काय? हो ना, अंत्यसंस्कार वगैरे.
हो होते.
ह्या गाई पण बघ, हे आपल्या नाहीत काय गाई गुरं?
आपली विकली कधीच. आपण पाणीला गेलो तेव्हाच घोटाळा केला ते.
पालीला गेलो काय सांगा. हा वाल बिल नाही कोणा इकडे काही लावत,
हं?
वाल वगैरे?
वाल आता नाही कोणी केलं ह्या वर्षी. मामाने केला असतं तर मग नसतं बोललो शेंगा घेऊन ये, आपण शेंगा केल्या असत्या, पोपटी लावली असती.
हो. याचा दर्याचा दर्याचा दरारा मोठा, तव पाण्यावरी उट्टान डोंगर लाटा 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 लाटा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, वलवर नखवा हो वल्लो रे रामा.
हा, इथे चाललोय आता आम्ही, फोटोशूट करणार आहोत इथे. नाईस लोकेशन आहे. आणि इकडे पाठीमागे सनसेट पण होत आलेला आहे, छान व्ह्यू पण झालेला आहे. रा- इथे पावसाळी चांगला वाटत असेल ना पना? पावसाळी पण इकडे कुठेतरी वॉटरफॉल पण आहे ना, आपण गेलो. हा यार, भारी वाटतो यार सनसेट खरंच. अंकुल, गावाकडची चूल. बसू काय मी इथे?
बाय. ढोकळा घे बसायला.
आता बघ, गरम पाणी कोणासाठी पण?
गोळ करायला.
ये चल, धर घे. गावाकडचं सगळ्यात मेन म्हणजे चूल, भारी असतो एक्सपिरियन्स यार. आणि इकडे मला जसा क्लायमेट हवा आहे ना, मला आज तसा क्लायमेट मिळालेला आणि मी खूप हॅपी आहे मुळात. म्हणजे एवढ्या उन्हामधून आम्ही आलो दोघी पण, बट काहीतरी त्याची चीज झाल्यासारखं वाटतंय. सो खूप छान वाटतंय.
पण ती सेव कशी करणार?
हम्म.
सेव होते का तुझ्या?
छान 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 मनी माऊच बाळ कसे गोर गोर पान, छान छान चावेल बिवेल. Look at our safari. रात्रीच्या वेळेस गावामध्ये फेरी मारण्याची मजाच. ही आमची गाडी, याच्याने आम्ही दुपारी आलो करपत करपत सगळे. आवाज येतोय पण
हम्म. ते बाबांच्या इथे बसले असतील ना ते.
सगळे जमा.
बाबाजीला.
हम्म. हे बघ गावाकडचं प्लेस, सगळे वयस्कर.
धावतोय तिथं.
हम्म.
ते बघ धावती.
भूत तर काय. रात्रीच्या वेळेस गावातल्या गल्ल्या फिरण्याची खूप मजा भारी असते. म्हणजे आता आम्ही आलो मंदिरामध्ये आलो इथे आणि घरी कंटाळच होतो तशा पण दोघी जणी पण. सो म्हटलं राऊंडसाठी जाऊयात, आता आलो आहे. आणि मेन म्हणजे ना खूप शांत वाटतंय. तसं मी गावाकडे सहसा स्टे वगैरे नाही केलेला आहे, बट ना आज स्टेसाठी असं खूप रिलीफ वाटतंय. म्हणजे इतका सायलेंट असतो ना एरिया गावाकडचा, खूप छान वाटतं. संध्याकाळच्या वेळेस छान दिवे लागलेले असतात बाहेर तुळशीजवळ वगैरे, सो खूप छान वाटतं. आणि मुळात मी खूप वर्षांनी टाईम स्पेंड करते गावाकडे. ये बाबा, तू तूच कमी होती. इथे सप्ताह कधी आता पण?
हम्म?
कसलं आहे महादेवांचं?
नाही, नागोबा बोलतात ते, नागोबा मंदिर.
हं? नागोबा मंदिर नावच आहे मंदिराचं म्हणजे.
मंदिराचं हो.
हो काय.
मूर्ती आहे तिथे आतमध्ये.
आता एस टी येईल ना वस्तीची?
हम्म. तरी सव्वा नऊला येईल.
मी इथे कधी वरती नाही आली, पहिल्यांदा आली आता. नाही तर एवढे वर्ष कुठे यायचे, पण वरती इथे नाही यायची ना.
हम्म. छोटासा मंदिर.
नागोबा मंदिर नाव आहे काय मंदिराचं?
हा, म्हणजे बोलतात नागोबा मंदिर.
यार भारी वाटतोय गावाकडचा क्लायमेट. आणि मला तर खूप रिलीफ वाटतंय. अरे यार, टेन्शनमध्ये असल्यावर माणूस भारी वाटतंय बघ ना. ती विचारते पप्पा कुठं आहे, ती सांगते खिशात आहे. <laughs> पण ती बाईला ती पोर विचारते पप्पा कुठे आहे, ती बोलते खिशामध्ये आहे.
तिथून पण दुपारी मस्त क्लायमेट खालचं.
ते होली माल, होलीचा माल ह्यालाच बोलत ना बना, ह्यालाच ना?
हा, तिथं होळी लागते आमची तिथे.
कुठे? हम्म. छान क्लायमेट.
बेटो.
बैठ जाओ अभी, क्या ही कर सकते, बैठना ही पड़ेगा अभी. चलो बैठ ही जाते अभी. हा यार खूप रिलॅक्स वाटतंय गावाकडे येऊन, म्हणजे अनएक्सपेक्टेड असं झालं हे माझ्यासाठी. म्हणजे म-, मी एक्सपेक्ट नाही केलं की इतकंही रिलीफ वाटेल, बट मी आल्यापासून एक तर दुपारी पण उन्हाच्या वेळेस समजा मला इतकं क्लायमेट नाही कळाला, बट ना आता इव्हिनिंग जशी होत आली ना तसे गावाकडचं क्लायमेट इतका छान वाटतोय ना. अँड आता रात्र झाल्यानंतर तर छान वाटतोय. मस्त चुलीजवळ शेकून वगैरे आलेलो होतो आम्ही. अँड आता तसंच राऊंड मारत मारत मग आता मंदिराकडे, म्हणजे हो होलीचा माल म्हणजे होळीचा माळ म्हणतो ना आपण, तिथे आता आम्ही आलोय राऊंडसाठी. अँड शाळेच्या आठवणी पण येत आहेत, कारण की माझं शिक्षण इकडेच झालेलं आहे, तुम्ही माझ्या मागच्या व्लॉग्समध्ये पाहिलेलंच आहे. सो इथूनच आमच्या बस वगैरे यायच्या आणि मग मी तिथून बस पकडून मग माझं कॉलेज म्हणजे जे पालीला मी कॉलेज करायचं आहे तिकडे मग ती बस वगैरे तिथून सगळा सगळा. सो ते खूप छान मेमरीज होत्या आणि त्या सगळ्या सगळ्या रिपीट होत आहेत त्याच्या. गावाकडे प्रत्येकाच्या गावाकडे येणारे वस्तीची गाडी बघा. <laughs> हीच वस्तीची गाडी आहे, नाही दिसत नाही. कोशिम पाली कोशिंबीर ना बना,
हो.
सगळ्यांच्या गावामध्ये येते अशी वस्तीला असणारी, जी सकाळी पुन्हा जाते.